नमस्कार, मी अस्मिता, Asmita creative kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे paneer masala ग्रेव्हीवाला. तर कसं बनवते ते बघा. मी पनीर घेतलं आहे, 300 ग्राम आहे, कट मारून घेतलं आहे. त्यासाठी ग्रेव्हीसाठी लागणारा मसाल्यासाठी मी हे साहित्य घेतलं आहे. मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेत, टॉमॅटो एक घेतला आहे कट करून, लसूणच्या पाकळ्या 5-6, अद्रकचे तुकडे, थोडेसे काजू, कोथिंबीर, कढीपत्त्याचे पानं घेतले आहेत एक 10-12 आहेत. हे सर्व अगोदर भाजून घेणार आहे. तवा गरम करत ठेवलं आहे, थोडंसं ऑइल टाकून घ्यायचं. कांदा व्यवस्थित भाजला जातो आणि तवाही खराब होत नाही. आता कांदा टाकून घ्यायचा, कांदा भाजून घ्यायचा व्यवस्थित. कांदा हलका भाजून झालाय. आता अद्रकचे तुकडं, लसूण आणि हे काजू हे पण याच्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे हलका भाजून झाले. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचं, कढीपत्त्याचे पानं आणि थोडीशी कोथिंबीर. हे व्यवस्थित टोमॅटो नरम होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे व्यवस्थित आता भाजून झाले. आता हे थंड करून मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहे. तडक्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे दाखवते. तेजपत्ता एक घेतला आहे कट करून, चक्रीफूल एकच, लवंग घेतले आहेत मी 3-4, काली मिऱ्या 3-4 आणि दालचिनीचा तुकडा 1 इंचचे तोडून घेतले, हळद अर्धा चमचा, तिखट मसाला 1 चमचा, आवडीनुसार तिखट किती लागतं त्यानुसार, कोथिंबीर थोडीशी कट करून आणि हा paneer masala.
कढई ठेवले, कढई गरम करत ठेवली, गॅस चालू करून घेतले. कढई हलके गरम झाले की ऑइल टाकून घेते. ऑइल कमी जास्त करू शकता. मसाला भाजेल इतपत मी ऑइल टाकून घेणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट अशी तयार होते. पाहुणे वगैरे आले तरी आपण झटपट करून घालू शकतो. आता ह्याच्यामध्ये मी जे गरम मसाले घेतलेत मी ते टाकून घ्यायचे. हलके तेलावरती हे झाले भाजले, स्वाद आला पाहिजे ह्याच्यामध्ये, व्यवस्थित असं उतरलं पाहिजे याचं मसाल्याचं. आता ह्याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट घेतले ती टाकते. थोडीशी भाजून घ्यायचं. आता जे आपण वाटण करून घेतले ते टाकायचं त्याच्यामध्ये. व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. गॅस मिडियमच फ्लेमवरती भाजून घ्यायचं, फास्टवरती नाही. पाहू शकता मसाला व्यवस्थित भाजला गेला आहे, कढई सोडले आहे बघा. अगदी हॉटेल ढाब्यावर मिळते तशीच चवीला अप्रतिम लागते ही. मस्त अशी झटपट होते, जास्त काय मसाल्यांची गरज नाही आहे. आता ही घरगुती मी चटणी आहे माझी घेतली आहे ती टाकते. थोडीशी हळद घेतलेली ती, थोडीशी वरून कोथिंबीर टाकते. व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. चव मात्र भन्नाट लागते याची.
आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. ग्रेव्ही पाहिजे तेवढंच पाणी ॲड करायचं त्याच्यामध्ये. अगोदर पनीर टाकलं ना तर तुकडे होणार याच्यामध्ये, म्हणून अगोदर व्यवस्थित पाणी टाकून उकळी येऊन द्यायची हलकीशी, मग पनीर सोडायचं याच्यामध्ये. पनीर मी फ्राय वगैरे करून काही घेतलं नाही, असंच टाकते. अख्खी तसेच राहतात ते, तुकडे होत नाहीत. आवडीनुसार पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे चवीपुरतं. paneer masala नंतर टाकायचं, पनीर वगैरे टाकून झाल्यावर एक उकळी आल्यावर. तर छान असं उकळलं आहे. आता ह्याच्यामध्ये पनीर टाकून घेते. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं, जास्त याला ढवळत बसायचं नाही, हळूहळू मिक्स करायचं. पनीर फ्राय करून घ्यायची काही गरज नाही, असंच टाकलं ना तरीही व्यवस्थित राहतं. सारखं सारखं हलवत बसलं तर त्याचे तुकडे पडतात, अदरवाईज याचे तुकडे नाही पडत. व्यवस्थित पनीर खायलाही चिवट लागत नाही असं टाकल्यावर, पीस व्यवस्थित राहतात त्याच्यामध्ये. आता मीडियम गॅसवरती मी एक 5-7 मिनटंच फक्त याला शिजवून घेणार आहे. छान अशी उकळी आली. आता मी ह्याच्यामध्ये paneer masala टाकून घेणार आहे. हलक्या हाताने मिक्स करून घेते. एक 10-15 मिनटामध्ये ही भाजी तयार होते. जास्त मिक्स करत बसायचं नाही, पनीर तुकडे होतात. आता मी इथे दुधावरची साई, गोकुळ दुधावरची साई काढलेली, ते मी फेटून घेतले. आता ती ह्याच्यावरती थोडीशी टाकून घ्यायची. खायला खूप छान लागतं, अगदी हॉटेलची बाहेर आपण खातो टेस्ट तशीच येते. तुम्ही पण असे करून बघा, खरंच चवीला छान लागतं. अगदी 2 मिनटं फक्त ठेवणार आहे मी.
बारीक गॅसवरतीच ठेवायचं. एकदा नक्कीच ट्राय करा, खूप छान लागते. भाजी आता तयार झाली. जर तुमच्याकडे साई असे नसेल तर क्रीम येते ना, फ्रेश क्रीम, ती टाकली तरी पण छान अशी चव येते त्याची. मार्केटमध्ये आता काही सगळं काही अवेलेबल आहे. आता मी गॅस बंद करते. पाहू शकता, एकच नंबर भाजी झाली. झटपट अशी 15 मिनटामध्ये तयार होते ही paneer masala भाजी. तुम्ही पण एकदा ट्राय करा. कशी वाटली आजची भाजी माझी पनीरची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.